सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर ज्येष्ठ शुक्ल पौर्णिमा आहे, त्याला वटपौर्णिमा म्हणून आपण सर्व स्त्रिया साजऱ्या करत असतो. तर वटपौर्णिमा ह्या वर्षी 2024ला शुक्रवारी आहे. 7:32 पौर्णिमा चालू होत आहे. हा दिवसभर पौर्णिमेचा कालावधी आहे. या दिवशी दुपारी 1पर्यंत तुम्ही वटपौर्णिमेची पूजा करायला हवी. संध्याकाळपर्यंत केली तरीही चालते, पण शक्यतो सकाळची 1 वाजेपर्यंत केलेली पूजा कधीही चांगली. तर वटपौर्णिमा आपण का साजरी करत असतो, तसेच वटपौर्णिमे दिवशी काय शुभ आहे का, कोणती साडी अशुभ रंगाची आहे किंवा बांगड्या कशा घालाव्यात किंवा पूजा कशी करावी, हे संपूर्ण मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्याचबरोबर आपण जे सत्यनारायण पूजन करत असतो ते शुक्रवारीच आपल्याला करायचं आहे. तर आता पाहूयात की वटपौर्णिमा महत्त्वाची आपण साजरी का करतो. तर सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत मिळवण्याकरता यमराजाला भक्तीने संतुष्ट केले व आपल्या पतीचे प्राण परत मिळवले. ज्या वृक्षाखाली तो पुन्हा जिवंत झाला ते झाड वडाचे होते. त्यामुळे आपण वटपौर्णिमा साजरी करतो. आपल्याही पतीला उदंड आयुष्य मिळावं, जन्मोजन्मी हाच पती मिळावा म्हणून आपण वटपौर्णिमा साजरी करतो. प्रत्येक भागात प्रत्येक ठिकाणी वटपौर्णिमा वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. ज्या पद्धतीने मी सांगत आहे ती पद्धत आपल्याला दिंडोरी प्रणित केंद्रानुसार सांगितलेली आहे, ती पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. आता वडाच्या झाडाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. हजारो वर्ष जगणारं हे वडाचं झाड आहे. तर महाराज ज्या ठिकाणी वास्तव्याला अक्कलकोटमध्ये होते ते होतं वडाचं झाडाखाली ते वास्तव्याला होते. आणि ते नेहमी म्हणायचे की वड वड मूळ मूळ, म्हणजे या विश्वाचे मूळच महाराज आहेत. वड ही अतिशय बहुगुणी औषधी वनस्पती आहे. आणि आपण जेव्हा गुढीपाडव्याला अनेक तोडगे उपाय करत असतो तर तेव्हाही मुख्य प्रवेशद्वारावर वडाचीच मुळी दरवाजाला बांधत असतो. तर वडाच्या झाडाची हे महत्त्व तुम्हाला कळलं असेल, वटपौर्णिमेचं महत्त्व लक्षात आलं असेल. तर वटपौर्णिमेची पूजा करताना सगळ्या स्त्रियांनी पांढरी व काळी साडी वर्ज्य करायची आहे. पांढरा आणि काळा रंग हा, पांढरा रंग हा शुभ्र प्रतीक आहे, पण हा सौभाग्याचं प्रतीक नाही. आणि काळा रंग हा आपल्या हिंदू धर्मात किंवा आपल्या पूजेत वगैरे निषेध मानला जातो किंवा घालू नये, अशुभ रंग मानला जातो, निगेटिव्हिटी वाढते. त्यामुळे काळा रंग आणि पांढरा रंग वर्ज्य करा. बाकी तुम्ही लाल, हिरवा, पिवळा, नारंगी, अगदी निळाही घालू शकता. तर ह्या पद्धतीने तुम्ही आणि बांगड्या शक्यतो हिरव्या घालण्याचा प्रयत्न करा. आता वटपौर्णिमेची पूजा करायला जाताना तुम्ही काय साहित्य न्यायचं आहे ते मी तुम्हाला व्हिडिओत दाखवते. माझ्याकडे जे उपलब्ध आहे मी तेवढं दाखवलेलं आहे, पण मी जे तुम्हाला सांगत आहे ते ते साहित्य तुम्ही घ्या. आता आपल्याला काय लागणार आहे ते माहिती सांगते. आणि अनेक जणांचे प्रश्न असतात की वडाच्या झाडाची पूजा ही गरोदर स्त्रियांनी करावी का? तर असं सांगितलं जातं किंवा आपलेही वडिलार्जित किंवा ज्या ज्या भागात पद्धत असेल त्या पद्धतीने केली जाते पूजा. पण केंद्रातही सांगितलं जातं की 7वा, 8वा आणि 9वा या 3 महिन्यात कोणत्याही पूजेला किंवा कोणत्याही वाचनाला वगैरे स्त्रियांनी बसू नये, कारण की हा विटाळाचा काळ चालू होतो किंवा जास्त वेळ बसण्याची क्षमता देखील महिलांची राहत नाही. त्यामुळे ज्यांना कुणाला वडाची पूजा करायची आहे त्यांनी लांबून गरोदर स्त्रियांनी करावी. उपवास जरी शक्य असेल तरच उपवास करा, पण शक्यतो वडाची झाडाची पूजा करून येईपर्यंत सर्व स्त्रिया उपवास पकडतात. आपल्या घरात पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो, तो पुरणपोळीचा नैवेद्य वडाच्या झाडाला दाखवला जातो. 7 प्रदक्षिणा मारल्या जातात व जन्मोजन्मी 7 जन्मापर्यंत हाच पती मला मिळो, या वडाच्या झाडा इतकंच माझ्या पतीचं आयुष्य हे दीर्घायुष्य असावं अशी विनंती वडाच्या झाडाला केली जाते. या पद्धतीने वडाची पूजा करतात. आता वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूयात. तर पाणी, दूध, साखर, तांदूळ, गुळ खोबरे, फुले, सुतगुंडी, ओटी, अत्तर, कापसाचे वस्त्र, तसेच गेज वस्त्र म्हणजेच कापसाचे वस्त्र आणि ओटीचे साहित्य आणि 5, 7, 3 अशा सवासण्यांचे भरण्यासाठी तुम्हाला की फळं म्हणजे आंबा आणि गहू असे लागणार आहेत की ज्याने आपण 5 सुवासिनींची ओटी भरणार आहे. आपली वडाची म्हणजे वडाच्या झाडाची पूजा पूर्ण झाल्यानंतर 5 सवासणींची ओटी आपल्याला भरायची असते. त्यानंतर आरती करण्यासाठी तुम्हाला घंटी लागणार आहे, दिवा लागणार आहे, धूप लागणार आहे आणि कापूर लागणार आहे. त्याचबरोबर घरातून गणपतीची मूर्ती नेण्याऐवजी सुपारी गणपती स्वरूप समजून तुम्हाला न्यायची आहे आणि प्रथम पूजेला सुरुवात करण्यापूर्वी गणपतीची पूजा करायची आहे. गणपती बाप्पाचा श्लोक म्हणायचा आहे, वक्रतुंड महाकाय, आणि गणपतीची मनोभावे पूजा, षोडोपचारी पूजा करायची. त्यानंतर वडाच्या झाडाची षोडोपचारी पूजा करायची, दूध व्हायचं. पहिले तर आपल्याला वडाच्या झाडाला वाहण्यासाठी पाणी लागणार आहे. त्याचबरोबर आपल्याला कापसाचं गेज वस्त्र, जी फुलं उपलब्ध असतील ती, हळदी कुंकू, आरती करण्यासाठी घंटी, कापूर, उदबत्ती, दिव म्हणजे निरंजन हे घ्यायचं आहे. त्यानंतर अक्षदा, साखर लागणार आहे, ओटीचं साहित्य लागणार आहे जे तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. आणि 5 स्त्रियांची, 7 स्त्रियांची आपल्याला ओटी भरायची असते. वडाची पूजा संपूर्ण झाल्यानंतर त्यासाठी तुम्हाला गहू व आंबे यांनी ओटी भरायची असते, ते फळ लागणार आहे. माझ्याकडे इथे आंबे नव्हते म्हणून मी दाखवले नाहीत, पण तुम्हाला वटपौर्णिमे दिवशी गहू आणि आंब्यांनी ओटी 5 स्त्रियांची, 3 स्त्रियांची, 7 स्त्रियांची अशा पद्धतीने भरायची आहे. त्यानंतर सुरुवातीला आपण जेव्हा वडाच्या झाडाखाली जातो तेव्हा वडाच्या झाडाची मनोभावे पूजा करायची. एक सुपारी घरून न्यायची आहे. त्या सुपाऱ्याची श्री गणेश म्हणून तिथे पूजा करायची आहे. गणपती बाप्पाचं स्मरण करायचं. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचं पठण करायचं आणि गणपतीची षोडोपचारी पूजा केल्यानंतर वडाच्या झाडाची षोडोपचारी पूजा करायची नेलेल्या साहित्यातून. तसेच वडाच्या झाडाची इथे संपूर्ण ओटी भरायची, जी पीस, नारळ, खारीक, खोबरं, हळकुंड, सुपारी, बदाम आणि जे आपण सौभाग्य वापरतो, तुमच्याकडे जे उपलब्ध असेल, टिकल्या, बांगड्या असतील ते तुम्ही तिथं द्यायचं आहे. त्यानंतर ही पूजा झाल्यानंतर दोरा तिथे बांधायचा. त्यानंतर 7 प्रदक्षिणा वडाला घालायच्या दोरा हातात घेऊन आणि तुम्हाला प्रार्थना करायची की माझ्या पतीला उदंड आयुष्य मिळावं. अशी पूजा झाल्यानंतर स्मरण करायचं, महाराजांचं स्मरण करायचं आणि त्यानंतर 5-7 स्त्रियांची तुम्ही ओटी भरायची आहे. आणि ज्यांच्या इथे वडाचं झाड असेल त्यांनी वडाच्या झाडाचीच पूजा करा. पण कोणी बाहेर देशात राहत असेल किंवा ज्यांच्या इथं वडाचं झाड कुठंच नसेल त्यांनी कुंडीत लावून किंवा अगदी चित्र आणूनसुद्धा करू शकता. पण प्रदक्षिणा घालता येत नाहीत, त्यामुळे शक्यतो वडाच्या झाडाचीच पूजा करावी.